चला, मुलं चावी द्या. मुलं चावी द्या. हात जोडा. त्रिवार नमन तथागतांना सुभदा आणि उमेश यांच्याकडून. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Dhammecca, kāmecca, nāticarāmi.
Dhammecca, kāmecca, Nāticarāmi.
Attecca, dhammecca, kāmecca, nāticarāmi.
Attecca, dhammecca, kāmecca, Nāticarāmi.
मी, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
मी, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, उपस्थित, कौटुंबिक नियम मोडणार नाही.
अभिवादन करून, उपस्थित, नियम मोडणार नाही. सुभदाईचा, पत्नी म्हणून, स्वीकार करतो.
शुभदाईचा, पत्नी म्हणून स्वीकार करतो.
हे जाहीर व्हावे.
हे जाहीर व्हावे.
जय भीम.
जय भीम.
त्यांच्या गळ्यामध्ये हार टाकत असताना आपल्या हातातील अक्षत पुष्पांचा आपण वर्षाव करावा, टाळ्या वाजवावा. कृपया जे फटाके आणलेले असतील किंवा काय का फोम स्प्रे आणलेला असेल, कृपया मुला मुलींनी स्टेजवरती अंगावरती ते फटाके फोडू नये. फक्त फटाके असतील ते चालतील, फक्त spray.
Bhavatu te jayamaṅgalāni. Nāḷāgiriṃ gajavaraṃ atimattabhūtaṃ dāvaggicakkamasanīva sudāruṇantaṃ mettambusekavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Katvāna kaṭṭhamudaraṃ iva gabbhinīyā ciñcāya duṭṭhavacanaṃ janakāyamajjhe santena somavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Saccaṃ vihāya matisaccakavādaketuṃ
Adhigameyya
naro sapañño. Sādhu, sādhu, sādhu.
मम्मी सांग.
माझी मावस बहीण.
<laughs>
ही आहे ना? आणि मग मध्ये कोण आहे?
नाही नाही, व्हिडिओ <laughs> ओळख करून द्यायची, सगळ्यांना सांगायचं मम्मीची मावस बहीण आहे. आता आम्ही बसलोय जेवायला. होय मम्मी? जेवण चाललंय जेवण.
हो, बसा ना, जेवलो का?
डाळ भात, गुलाबजाम.
ए ठेव दादा एक. गार पाणी नाही रे, लय गरम आहे. बाई जेवली?
हा, जेवली ती. सगळे बसले जेवायला पंगत. बाई, काय झालं? पडले ना मी. काय काय जेवायला मम्मी?
गुलाबजामुन आहे, वरण भात आहे, पुरी आहे, चपाती आहे आणि बटाट्याची भाजी आहे.
अरे वा, जेवा.
छान आहे जेवणाचा बेत मस्त. तर आम्ही बसलो जेवायला. जाऊ दे आता, नवरी नवरदेव परत नवरदेवाची आई ते निवांत जेवतील, पण आता वराड येतं जेवायला, नवरदेव येतं नवरीसाठी आणि वराड येतं जेवणासाठी.
चला चला.
तर आम्ही जेवतोय आता. चला या जेवायला.
जेवतो. हा.
अर्धी तुझ्या गाडीत ठेव, अर्धी माझ्या गाडीत टाक. मी बरं का आता आले असती का सकाळी? तिला घेऊन मी गेलो. तिची पुरी भेटायला जायचं असं ते लांब कसं भेटायला जायचं ते आम्ही थोडं इकडे बघ, मला ओळखलं का? काय सांगितलं मम्मीने कधी तुला सांगितलंच नसेल. पण इलेक्शन काय करणार आणि मला ती दोन तीन माहिती का?
आता सर्व आवरलं, जेवले वगैरे सर्व झालं आणि आम्ही मस्तपैकी फॅनच्या हवेला निवांत रूममध्ये येऊन बसलोय, प्रांजल आणि मी. आणि सर्वांच्या बॅगी गिफ्ट आलेली ही सगळी दरवाजा लावून बसलोय. हां, तर लय डोकं दुखायला लागलेलं आणि प्रिशा पण जास्त परेशान करत होती. आणि म्हटलं सर्व जेवण वगैरे झालं, म्हटलं निवांत थोडंसं लोळावं, कारण आता लवकर नवरी वाटा लावली सोय सगळ्यांना. आता आपण नगरला, हां, नगरला जायचंय म्हटल्यावरती काय किती सगळ्यांना वाटा लावलं तर आम्हाला जायचं. लग्न एकदम छान झालं, मस्त झालं. आता ना मी पहिली साडी चेंज करणार आहे, कारण की खूप गरम होतंय आणि मुलींनी कपडे बदललेत. आता चला, आता साडी घालते दुसरी जी सकाळी नेसली होती ती हिरवीवाली. तर चला मग भेटते परत. चला आता आम्ही चाललोय मम्मी.
तर आता निघतोय आपल्या घरी नगरच्या. पिलू बाबाले दमलाय येड्यावानी पण भरपूर केलंय.
लग्न झालं, कसं झालं मम्मी लग्न?
छान झालं. आता व्हिडिओ द्वारे दाखव ना त्यांना मुलींना माझ्या.
हा. तर चला, चलो हम बाहेर जाते. कुणाला लावते फोन?
रामदास बाबा. चल बाबा, चल.
काय नाही राहिलं रिशा, बघ बरं एकदा आपल्या बॅगेच्या खाली वगैरे काय राहिले का आपलं. प्रांजू बघ बरं, मामा नुसते बोलले 36,000चा ड्रेस.
काका कुठे आहेत का? दवाखान्यात आहेत का काय? कोणत्या वार्डला?
चला.
आपल्या 14 नंबर खाटावर.
चला.
ते मामा.
दे बाई, बरं झालं थंड भेटलं एवढं.